H M Ghatmatha news.
मिरज तालुक्यातील एरंडोली येथे तरुणाच्या खून प्रकरणी बारा तासाच्या आत संशयितास अटक. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिन्या वसंत जाधव वय वर्ष बत्तीस तरुणाचा मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान निर्घृणपणे खून करण्यात आला होता. अनैतिक संबंधातूनच प्रमोद जाधव याचा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवारी रात्री उशिरा निदर्शनास आले. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी धोंडीराम लक्ष्मण माने वय वर्ष बेचाळीस, राहणार एरंडोली, तालुका मिरज या संशयिताला बुधवारी एरंडोली येथून ताब्यात घेतले आहे. खुनानंतर अवघ्या काही तासातच मिरज ग्रामीण पोलिसांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. सदर संशयित आरोपीची अटकेची कारवाई उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक Bhairu Talekar, P S I Pandurang Munde, Deepak Mane, Mulukchand Nadaf, Sanjay Lamdande, Hemant Omase, Shashikant Jadhav, Vikas Bhosale, Sachin More यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहे. तर याबाबत आरोपीला बुधवारी सकाळी दहा वाजता अटक केली असून याबाबतची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांनी बुधवारी सायंकाळी सात वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बी ए तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. काल मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंडोली गावी बेडग रस्त्याच्या कॅनॉलजवळील एका शेतामध्ये मृतदेह पडला, बॉडी पडलेली आहे अशी बातमी मिळाली. लागलीच आम्ही स्टाफसह तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी गिल्डा सर यांच्यासोबत तात्काळ स्पॉटवर पोहोचलो. सदर ठिकाणी पाहिले असता प्रमोद जाधव राहणार एरंडोली याच्या मानेवर, छातीवर आणि हातावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून झालेला होता. याच्या अनु याच्या अनुषंगाने खास बातमीदाराकडून बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने आम्ही गावातीलच धोंडीराम माने या संशय संशयितास ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता हा चारित्र्याच्या संशयावरून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेला आहे. अधिक तपास करीत आहोत.
H M Ghatmatha news.